राग कुणाला येतोय? गद्दार असणाऱ्यांनाच येत असेल ना. गद्दार नसेल तर त्याला राग येणार नाही. गद्दार आहे म्हणून राग येतोय, गद्दारी केली असं मनापासून वाटतंय म्हणून राग येतोय. स्वतःच काळीज स्वतःला सांगतोय की अरे तू गद्दार आहेस, तू गद्दार आहेस, तू गद्दार आहेस. मी आज कल्याण कोर्टामध्ये होते. मी कल्याण कोर्टाची काही अवस्था बघितली. मी कल्याण कोर्टातल्या वकिलांशी आज मुक्त संवाद केला. कल्याण कोर्टचे सिव्हिलचे, क्रिमिनलचे, अगदी ज्यांची निष्णात प्रॅक्टिस आहे असे निष्णात प्रॅक्टिस असणारे वकील माझ्यासोबत बसले होते आणि ते बोलत होते. काय सांगितलं त्या वकिलांनी? ते वकील म्हणाले, ताई कल्याणमधला क्राईम रेट सगळ्यात जास्त आहे. ते म्हणाले, ताई किती क्राईम रेट आहे? तर म्हणाले वार्षिक तीन हजार बेल ऍप्लिकेशन येतात. म्हणले ताई तीन हजार बेल, तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस तर आम बात आहे. काय आहे हे? एवढी गुन्हेगारी का वाढावी? साठ ते सत्तर लोकांकडे लायसनधारी पिस्टल आहे. कोण आहे ते साठ ते सत्तर लोक ज्यांच्याकडे लायसनधारी पिस्टल आहे? ते बिल्डर आहेत, ते गुंड आहेत, ते राज्यसत्तेने पोसलेले. नावाला जरी स्वतःला नेता, युवा नेता म्हणून घेत असले तरी चक्क खंडणीखोर आहेत. आणि अशा सगळ्या गुंडांनी आणि खंडणीखोरांनी एक दहशत आणि हैदोस माजवला आहे. आमच्या दोन पोरांचा इथं आता सत्कार झाला. त्या दोन पोरांवर नोटिसा पाठवल्या, केसेस टाकायचा प्रयत्न केला. काय म्हणाली पोरं? पोलिसांना राग आला म्हणे. म्हणजे पोलिसांना राग आला म्हणजे पोलिसांना सांगितलं कुणीतरी की आम्हाला राग आलाय बाबा. काय म्हणली ती लेकरं? अरे मलंगगडवर जत्रा होती. ते म्हणाले मा भवानी शक्ती दे, मा भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे, गद्दारांना मूठ माती दे. काय म्हणाले ते? ते म्हणाले मा भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे, गद्दारांना मूठ माती दे, मूठ माती. राग का येतोय? कुणाला येतोय? खुद असले तर राग येणार नाही. लेकी बोले सुने लागे, आम्ही गद्दारांना मूठ माती म्हणल्यावर राग कुणाला येतोय? गद्दार असणाऱ्यांनाच येत असेल ना. गद्दार नसेल तर त्याला राग येणार नाही. गद्दार आहे म्हणून राग येतोय, गद्दारी केली असं मनापासून वाटतंय म्हणून राग येतोय. स्वतःच काळीज स्वतःला सांगतोय की अरे तू गद्दार आहेस, तू गद्दार आहेस, तू गद्दार आहेस. काळीज सांगतं त्यांना त्यांचं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सांगतात मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. काय शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये का? तर मग शेतकऱ्याच्या पोराला आमचा प्रश्न, काय माथाडी कामगाराच्या त्या लोकांनी उजेडात काम करू नये का? त्यांना किमान सुविधा मिळू नयेत का? किमान की ते काय मागतायत की ताई इथे आम्हाला उजेड असावा आणि आम्हाला शौचालय असावं. आम्हाला शौचालय नाही ताई. इतक्या बेसिक सुविधा जर इथल्या खासदाराला देता येत नसतील तर काय उपयोग आहे? खासदाराचं नाव म्हटलं की काय आठवतं लोकांना? केसेस, गुंडागर्दी, दहशत, याच्या पलीकडे काहीच आठवू नये. काय काय पद्धतीचं राजकारण आहे? कसं एवढं कसं एवढं चुकीचं वागताय? कसं कसं तुमचं काळीज तुम्हाला इमान, तुमचं इमान कसं हलत नाही? मला तुमच्या सच्चत विवेकाला जागवावंसं वाटतं, पण असो, ते जागवण्याचं काम आपण पुन्हा कधीतरी नंतर करूया. माझ्याकडे कोर्टाचं मालमत्ता न्याय हे झालं माझा मुद्दा सांगून. मी राजे हो, हे सगळे मुद्दे मी काय म्हटलं, मी एकालाही कुणाबद्दलही अपशब्द वापरणार नाही, वापरायची मला गरज नाही. माझ्याकडे अत्यंत व्हॅलिड आणि सॉलिड मुद्दे असतात, ते व्हॅलिड आणि सॉलिड मुद्दे घेऊन मी मांडणी करते. पण निष्कारण जर तुम्ही दहशत निर्माण करायचा प्रयत्न कराल तर तर मात्र आम्हाला उत्तरं देणं भाग आहे. आणि मी वारंवार सांगते की होय, जर आमच्यामुळे श्रीकांत शिंदेंना इथून गुलाल लागला होता तर आम्हीच तो गुलाल काढूनही घेऊ शकतो. आम्ही ते करून दाखवू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.